नमस्कार, मी संजय भोसले, आई वृद्धाश्रमचे मी संस्थापक अध्यक्ष आहे. हे आमच्या वृद्धाश्रमातले राजू दादा आहेत. हे गेली 4 वर्षापासून आई वृद्धाश्रममध्ये एकाकी जीवन जगत आहेत. आज त्यांचा आपण म्हणतोय की प्रत्येकाला एखादा पाठीशी भाव असावा. आज राजू दादाला 4 भाऊ आहेत आणि एक बहीण आहे, तरीसुद्धा त्यांना एक ह्या वृद्धाश्रममध्ये एकाकी जीवन जगावं लागत आहे. एक त्यांनी आजारी पडले किंवा काय जर झालं तरीसुद्धा कुठलेही नातेवाईक त्यांची विचारपूस करायला तयार नाहीत किंवा त्यांचे भाऊ वगैरे दवाखान्यात यायला तयार नाहीत. म्हणजे अत्यंत दुर्दैवाची आणि अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. आज राजूदादांच्या तोंडूनच आपण त्यांची परिस्थिती आपण ऐकून घेणार आहे की का त्यांचा वृद्धाश्रमापर्यंतचा प्रवास कसा होता, काय झालं, त्यांच्या आयुष्यात काय काय घडामोडी घडल्या आणि ते वृद्धाश्रमात कसे आले. राजूदा, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं संपूर्ण नाव राजीव रामचंद्र बनमोरे. मी आहे कागवाडचा.
मग कागवाडचा आहे. तुम्हाला भाऊ किती आहेत?
भाऊ आहे चौघजण भाऊ, एक दोन बहीण आहेत. एक मोठी बहीण वारली परवा.
मग तुमचं लग्न झालं होतं?
लग्न दोन बायका आहेत, तरी दोन्ही बायका सोडून गेल्या.
दोघी बायका तुम्हाला सोडून गेल्या?
सोडून गेल्या.
आणि तुम्हाला मुलं वगैरे किती आहेत?
मुलं तीन आहेत.
3 मुलं. मुली किती आणि मुलं किती?
मुलीच आहेत तिन्ही.
तिन्ही मुली आहेत. मग त्या मुलांनी तुमची आजपर्यंत कधी चौकशी केली नाही?
नाही, चौकशी केली.
मग आणि बाकीच्या यंत्र भाऊ वगैरे तुमचं?
सगळं भाऊ बी आहेत खरं, सगळं शेती घ्यायचं हे करायचं करतात.
हां हां.
मग मी आणि मी इथं राहते.
मग आता तुम्हाला कसं वाटतं की एवढा मोठा भला मोठा परिवार असताना सुद्धा तुम्हाला ह्या वृद्धाश्रमात तुम्हाला राहावं लागतंय? एवढा मोठा परिवार असून भाऊ आहेत, भावजं आहेत, बहिणी आहेत, भाचा आहेत, तरी सुद्धा तुम्हाला कसं वाटते तुम्हाला असं?
तरी पण कोणी बघायला येत नाहीत कोण.
हां.
एवढे मोठे जण परिवार, 50 परिवार आहे माझं, खरं एकही माणूस बघायला येत नाही इकडे.
राजू दादांचा परिवार फार मोठा आहे आणि 50 लोक त्यांच्या परिवारामध्ये आहेत, तरी सुद्धा कुणी त्यांना बघायला तयार नाही, सांभाळायला तयार नाही. ते तर अपंग आहेत. ते एका बाजूने त्यांना पुन्हा पहिला लकवा मारला होता ना? हां, त्यांना लकवा मारला होता.
हां, लफा मारला.
ते आजो आहेत. नंतर त्यांना एका काल परवा पण ते एका बाजूला तुमच्या लकवा मारला, पूर्ण त्याची एक बाजू पूर्णच निकामी झाली होती. म्हणून त्यांना आम्ही सांगली सिव्हिलमध्ये त्यांना ॲडमिट केलं होतं. त्या सांगली सिव्हिलला ॲडमिट करण्याच्या अगोदर आम्ही सगळ्या नातेवाईकांना, भावांना वगैरे आम्ही फोन केला होता की कोणीतरी या आणि त्यांच्या सोबती या, तरीसुद्धा प्रत्येकाने त्यांना यायला नकार दिला. शेवटी ना इलाजानं आणि अत्यंत दुःखानं आम्हाला त्यांना सांगली सिव्हिलमध्ये बेवारस म्हणून त्यांना त्या दवाखान्यात त्यांना ॲडमिट करावं लागलं. राजू सर, काल परवा तुम्ही आजारी पडला त्यावेळी मला एक तुम्ही गोष्ट बोलला किंवा तुम्हाला मी सगळ्यांना फोन केला, कुणी यायला तयार नाही. त्यावेळी तुम्ही असं मला म्हटला की या राजूदाने मला असं म्हटलं की साहेब मला तुम्ही काहीतरी औषध घालून मला ठार मारून टाका. का असं वाटलं तुम्हाला?
काय कोण बघायलाच तयार नाही, मग काय करायचं शेवटी तुम्हीच बघा ना आम्हाला.
म्हणजे ती हां
म्हणताना मी तुम्हाला बोललो, मला इंजेक्शन करून मारून टाका मग, कारण घरचे कोण नाहीत, मग काय करायचे.
बघा, म्हणजे एकाकी जीवन किती वाईट असते बघा. आज त्यांना असं वाटलं की कुणी यायला तयार नाही, त्यावेळी तिने मला स्वतः सांगितलं की मला साहेब मला काहीतरी इंजेक्शन देऊन मला मारा. म्हणजे किती दुःखाची गोष्ट आहे. समाजाची ही विदारक परिस्थिती आहे. अजून आपल्याला माहीत नाही, जोपर्यंत तुम्ही वृद्धाश्रममध्ये येणार नाही, जोपर्यंत या वृद्धांचा त्यांचा वृद्धाश्रमापर्यंतचा प्रवास जाणून घेणार नाही, तोपर्यंत तुमच्या लक्षात येणार नाही. वृद्धाश्रम आहे म्हणून ह्या अशा लोकांना एक चांगल्या पद्धतीने त्यांना सांभाळ त्यांचा केला जातोय. तरीसुद्धा आम्ही किती जर त्यांना प्रेम दिलं तरी कुठं तर त्यांना एक ती कमतरतेची भावना जाणवत असते की बाबा माझ्या कुटुंबानं मला बघितलं पाहिजे, मला यायला पाहिजे, मला विचारपूस माझी केली पाहिजे किंवा आम्हाला माझा आमचा सांभाळ केला पाहिजे. तरीसुद्धा त्यांना कुणी सांभाळायला तयार नाही. एकाकी जीवन गेल्या 4 वर्षापासून जगत आहेत. म्हणजे किती भयानक परिस्थिती आहे बघा. ज्या भाऊ एवढा मोठा गोतावळा असताना, 50 लोकांचा परिवार असताना सुद्धा त्यांना एकाकी जीवन जगावं लागते. किती भयानक गोष्ट असेल आणि काय त्यांच्या अंतःकरणाला वाटत असेल की बाबा एवढं माझा सगळा परिवार असताना सुद्धा मला आज वृद्धाश्रममध्ये एकाकी जीवन जगावं लागते. हे खरोखर फारच दुर्दैवाची गोष्ट आहे. अशी एकच नाही, अशा वृद्धाश्रममध्ये येणाऱ्या प्रत्येक वृद्धाची एक वेगळी कहाणी आहे. आणि हे जर तुम्ही कहाणी ऐकला तर तुम्हाला जेवण जाणार नाही, रातभर झोप येणार नाही. म्हणजे इतकी भयानक परिस्थिती आणि ही समाजाची विदारक परिस्थिती आहे. आणि तुम्हाला काय काय सांगायचं तुम्हाला या वृद्धाश्रम संदर्भात? इथं तुमची व्यवस्था होते का चांगली?
व्यवस्था अगदी ह्याच्या भावापेक्षा फार व्यवस्था होते इथं.
म्हणजे तुमचं जेवण खाणं पिणं बाकी सगळं तुमची सोय, तुम्हाला हे सगळं तुमच्या आजारपणामध्ये वगैरे तुम्हाला सगळे हां
सगळं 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 व्यवस्था होते.
म्हणजे समजा आता जर असं वाटलं की तुमचे भाऊ आले आणि ते म्हटले चल तुला आम्ही घेऊन जातो सांभाळायला,
कुठलं घेऊन जात्यात, नाही जाणार आहे काय,
आणि समजा ते आलेच, चल आम्ही त्याला सांभाळतो म्हणून, तर
जाणार नाही मी.
बघा म्हणजे इतकं तिने त्यांच्या मनावर तिने दगड ठेवून घेतलाय की घरची कोण आलीत, भाऊ आला कोण आला तरी सुद्धा ते जाणार नाही असं तिने ठाम मत केलंय की काय असेल ते माझा शेवट ह्या वृद्धाश्रम झाला पाहिजे, असं एक त्यांचं असं मत आहे. म्हणजे इतकं माणूस माणसानं कठोर व्हावं हे खरोखर फारच मनाला वेदना देणारी गोष्ट आहे. तुम्ही म्हणता एवढे 4 भाऊ आहेत, मग तुम्हाला भाऊ सांभाळत नाहीत?
भाऊ काय सांभाळत्या, खायापुरते आहे.
हां.
आणि मी ज्या वेळेला शिरोळा कामाला होतो तेव्हा येऊन पैसे न्यायचे आणि 4 दिवस गेलं की नाही, त्या 2 दिवस बघत लावून करायचे आणि पाठवायचे लगेच, पैसे एवढं काढून घ्यायचे.
हम्म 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 आणि ते भावानं तुमचं काय ते काय म्हणत होतं तुम्हाला भाऊ?
भावानं म्हणल्याला बहिणीला म्हणला, बहिणी सासूला सांगितला याला नेऊन पंढरपूरला सोड किंवा 2000 देतो, वीज घालून मार म्हणून सांगितलं.
बघितलं का मित्रांनो, आज एक सक्का भाऊ भावाला विष घालून मारण्यापर्यंत तिची मदत गेली. म्हणजे बहिणीच्या सासूला त्यानं सांगितलं की तुला 2000 रुपये देतो, त्याला विष घालून मार, नसेल तर त्याला पंढरपूरला नेऊन सोडता, तिथंच भीक मागवतो आणि तिथं मरून पडते. म्हणजे किती दुर्दैवाची आणि किती दुःखाची गोष्ट आहे बघा. ठीक. आणि आपणही कधीतरी येऊन आपल्या वृद्धाश्रमाला भेट द्यावी एवढीच मी आपल्याला विनंती करतो. आता हे राजूदांची आपण स्टोरी ऐकली. आता दररोज आपण एक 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 आज्यांची आपण स्टोरी ऐकणार आहे, जे आजोबा आहेत त्यांची स्टोरी ऐकणार आहे, ती वृद्धाश्रमापर्यंतचा त्यांचा प्रवास आपण जाणून घेणार आहे. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.